हा आवरा नका मो मोबाईल मोबाईल चिवडत बसा, काम आवरा.
खरंच. हे बघा गावात आली आहे आमची दीदी आणि ते बघा गावात येऊन काय काय काम करते आणि सिटी.
या असं असतं सासूबाई, सगळेजण कमेंट करतात सासूबाई किती प्रेमळ आहे, किती प्रेमळ आहे.
हा.
एक कप चहा सुद्धा पाजता नाही आई आम्हाला.
पाच नाही नाही.
काय आमची व्यथा सांगणार आहे, जाऊ द्या, बरं आहे जे ते. हे हाय हॅलो, कसे आहात? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं Lalita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्हाला खूप काम आहे, आईने आम्हाला गव्हाचं काम लावलेलं आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा <laughs> की आम्ही कसं कसं काम करतोय. म्हणजे आम्ही दोघं पण काम चुकार आहे, पण आईंना घाबरून आम्हाला ते काम करायचं आहे, नाही तर बापरे. आई तर
हे बघा आता लास्ट पडलंय ते बघा, आता ते पण घेऊन जायचंय. ते त्याचीच कमी होते, आता घेऊन जायची. आता जातोय वरती
डायरेक्ट डायरेक्ट आम्ही आम्हाला सांगितलं होतं की त्या काय ग त्याला काय म्हणता घे मला
गहू. हा पाटी पाटी तगारी तगारी
नाही ग बोगणे तगारी तगाऱ्या तगाऱ्या भरून घेऊन जायचं असं. पण आम्ही डायरेक्ट आम्ही काम चुकार दोघांच्या दोघं.
आज असं वाटतंय मी पूर्ण काळी पडणार आहे उन्हात जाऊन जाऊन.
हा ही ना ही क्रीम लावून लावून गोरी झाली, तिची ट्रीटमेंट चालू आहे. आणि आता तिला आईनी लावलंय उन्हामध्ये गहू टाकण्याचं काम. तर आम्ही दोघं काम चुकारांनी ते घेवली घेऊन जायचं सोडलं आणि डायरेक्ट पोतं उचलून घेऊन चाललं होतं वरती.
जाऊ द्या, आज फर्स्ट टाइम जाऊ द्या, आज फर्स्ट टाइम मला कळलं की मेहनतीचा काम करतो म्हणजे करतो.
नाही हम्म तर आता ती लग्न करणार करण्याचं नाही म्हणते, सासू असं काम लावते म्हणे.
आज रियालिटी कळली.
मग तिचं तोंड म्हणजे करायचंय ते लग्न.
बघा बापरे बापरे बापरे, काय चपाट आहे भो, बापरे बाप.
बंद कर का बंद कर बंद कर
कर
कर पटपट, सासूच्या घरी जायचंय. प्रिपरेशन करून ठेवा, असेच कामं करावे लागता.
सासूला बारीक तरी कुठून टाकी नाही असे काम सांगितले ना.
तुला तर तुला गावाकडेच जायचंय.
नाही रे बापा, मी नाही करणार हो, मी सिटी मध्ये राहीन मस्त.
हा.
हाय दीदी, आज पूर्ण पीठ पडले माझं. ओ बापरे,
मग ते घे मला घेऊन जायचं सोडून एक सारखं घेऊन चालली आहे.
लास्ट रे जाऊ द्या आता. काय करता, फॅन पण चालू नाही, पूर्ण नुसतं गरम होते इथे. लाईट पण गेली या गावाला, लाईटची पण ठिकाणा नाही. दीदी काय करता दीदी तुम्ही?
मग ठेवायचं का खाली?
नहीं नहीं, चला चला, नॉन स्टॉप चलते रहो, आगे बढ़ते रहो. अभी पसीना निक
बस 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 ग, ठेव ग,
थकून गेली ना दीदी मी.
थकले आम्ही.
हा, माझी मम्मी थकून जाते काम करून करून.
हा.
तुझी मम्मी
हा घरी कोण करते, तू करते का मग? केव्हाची इथे
हा ही पा ही कशी तणगायते गेली.
मम्मी अंकलेश्वरला मम्मी अंकलेश्वरला नुसते फोटोशूट करते, इथं पीठ पडताला व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवते, फोटोशूट करते.
व्हिडिओ बनवते.
आणि आता बघ तुझी मम्मी गावाला येऊन काय करते. करते तर करते, मी पण करते बघा.
जाय ग, इथे गळा दुखतो.
काय
पोताड्यावर राहू द्या, पसार देऊयात म्हणते गाडी.
पसरवलं आई आम्ही, मग पूर्ण ते पसरवलं, कसं पसरवायचं अजून?
पसरवलं ना. काय माहिती, सोनील माहिती.
बापरे, मी कोणा बाप जनावाना गोंटी उचलेल नाही देखा. आज जाऊ द्या, पण आज थोडी क्यू येते आमच्या दीदीवर, कारण की आमची दीदीने आता चालूच म्हणजे फ्रेश झाली होती बिचारीला.
चालू हा एवढा असा गरा टाकून दिला तू.
आता खूप गरमी व्हायला लागली आहे, कारण की कसं आहे तिथे अंकलेश्वरमध्ये का गार्डनमध्ये फिरायची सवय झाली होती,
हा मग गार्डन मध्ये फिरते मी दिवसभर.
म्हणून बघा इथं बिचारी.
हा मला इथे बरं वाटत आहे.
घर होतो ऐसा अपना अपना होता है, गहू गहू होता है.
हम्म हम्म इथे ऊन लागतंय.
त्याच्यामुळे मी सांगते, ज्यांना पण लग्न करायचं नाही त्यांनी घरच्यांना ऐकूच नका. बघा लग्न करून असे कामं करतात, असे कामं दिले जातात, त्याच्याने कसं पूर्ण बेहाल होऊन जातो. बघा बघा आमची दीदीचा फेस बघा कसं झालाय, म्हणजे जसं की डायरेक्ट आता दीदी कोणाला मारू बुवा असं झालंय डायरेक्ट.
हा मग कशाला कोणाला मारू मी, माझ्या घराचे काम आहे, मला करावेच लागणार आहे.
बघा बघा मम्मीच्या घरी फुल सारखी राहणारी मुलगी आज बघा बघा उन्हात कशी करते बघा.
हम्म काही फुल नाही मी. शेत दाखव
हे बघा फायनली दीदीन त्यांचं शेत आहे, खूप छानपैकी इथं पीक लावलेलं आहे, खूप छानपैकी ते उगलेलं पण आहे.
का लावले.
ते तिकडे समोर दिसते ती ती निमोनी आहे, इकडं ती ज्वारी आहे, हे मक्का आहे.
थांब ना, एक मला डायलॉग मारायचा एक. होल वावरी जवळ
बघा आमच्या दीदीने किती छान डायलॉग मारला. आणि हे त्यांचं शेत आहे आणि जवळच घर आहे, घराच्या मागे शेत आहे, म्हणजे फार्म हाऊस आहे.
फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस.
म्हणजे फार्म हाऊसमध्ये असे कामं केले जातात आणि थोडे घाम गाळले जातं म्हणून ते दिसतं, नाही तर काही दिसणार नाही ते.
आई तू ते व्हिडिओ काय त्याच्या चक्कर मध्ये माझ्या गव्हांवरती फिर मस्त.
नाही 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 नाही, सॉरी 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 सॉरी, गलती से मिस्टेक.
हा इथे एवढ्या मेहनतीने वरतून खालती आणलं, खालतून वरती आणलं, खालतून मला इंग्लिश पण नाही, माझं डोकं पण नाही.
आता ते वरतून खाली घेऊन जायचं. हा आता खा आता बघा आमची दीदी किती काम करते बघा.
बंद कर.
आमच्या दीदीसारखं काम कोणीच करणार नाही. बाकीच्या बाया ना माझं डोकं दुखतंय.
नाही ग नाही ग, असं नाही बोलू कोणाबद्दल. प्रत्येक लेडीज काम करते, असं काही नाही. कोणाचं दिसतं तर कोणाचं दिसत नाही, असं काही नाहीये. म्हणून कोणावरती जाऊ नको, प्रत्येक जण काम करतो.
बघा बघा किती प्रेरणादायक आहे आमची दीदी.
हे प्रेरणादायक काय ग, पण काल पण ऐकलं मी प्रेरणादायक लाईक द्या, प्रेरणादायक प्रेरणादायक प्रेरणादायक.
म्हणजे सर्व म्हणजे सर्वांना तुम्ही प्रेम करता असं सांगते मी, तुमच्या ऑडियन्सला, तुमच्या फॅन लोकांना, सर्व जणांना.
ते तर आहेच, ते सगळे इतके सपोर्ट करतात ना.
तेच ना मग तुम्ही पण त्यांना सपोर्ट करता. आम्ही आलोय थकून, आता आजीचं रिएक्शन बघते. आजी आम्हाला चहा ठेवा ना, आम्ही एवढं वजं वाहिलंय वरती, कष्ट घेतले.
हा, चांगलं केलं. मला काही मला बी काम आहेत, जा मी बी थकली.
ठेवा ना आई तुमच्या हाताची चहा.
जा. आमची हाताची चहा नाही आवडत.
तुम्ही एवढी भारी चहा बनवता ना आई, एकच नंबर डायरेक्ट.
हो
बापरे, काल तर अशी चहा झाली होती ना, एकच नंबर. असं वाटत होतं एक कप का अजून प्यावं असं वाटत होतं डायरेक्ट.
हो, असं वाटत.
आई ठेवा ना.
नको पुलावा, जा जा ग जा हो जाऊ.
अहो आई खरंच बरं तुम्ही एवढी भारी चहा बनवता.
आजी आम्ही झाडवर नाही चढवते, मायणी शप्पटा एकच नंबर चहा.
निघा इथून. इतकं नंबर करा, जा तिकडे.
आई ठेवा ना. या असं असतं सासूबाई, सगळेजण कमेंट करतात सासूबाई किती प्रेमळ आहे किती प्रेमळ आहे.
नुसतं का. हां
एक कप चहा सुद्धा पाजता नाही आई आम्हाला.
हां पाच नाही नाही.
काय आमची व्यथा सांगणार आहे, जाऊ द्या बरं आहे जे ते.
आता फायनली बघा तगारी ठेवली आहे. आता बाई कुठे चालले काय?
आता चहा ठेवणार आहे, या सगळेजण चहा प्यायला.
हा तर चहा ठेवते का काय काय माहिती, पण सासूबाईने काही चहा ठेवली नाही.
हा हा सासूबाई काही चहा पाजणार नाही,
नाही सासूबाई चहा पाजत नाही, स्वयंपाक करत नाही, धुणं धुत नाही, भांडे घासत नाही, काहीच करत नाही, पोरगा सांभाळत नाही.
काहीच करता नाही आई.
हा, काहीच करता नाही. तूच करते सगळं कामं. उठल्याबरोबर झाडायला निघते.
बघा बघा बघा, आजीला राग आला वाटतं.
होय वरते ती डोकं मोकळं.
करायचंय बरं का नेक्स्ट टाइम, हे पूर्ण भरायचं आहे आणि खाली ठेवायचं आहे. तेव्हा बघा आमचे कशा हाल होतील. मग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओला पाहू आम्ही. Bye bye.